नमस्कार, मी Sarika, Vihangved Recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी बटाटा घालून मेथीची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम ही बघा, ही मेथीची भाजी आहे, स्वच्छ साफ करून घेतली आहे. आता हिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मी चिरून घेणार आहे बारीक. त्यानंतर फोडणीसाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालते. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय मी, तो यात घालायचा आहे. कांदा थोडा नरम झाला की चार ते पाच लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घालायच्या आहेत. छान असं तेलामध्ये परतवून घेतलं की त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा सालं काढून बारीक फोडी करून घेतल्या आहेत. बटाटा थोडा बारीकच हे करायचा आहे, जेणेकरून तो शिजला गेला पाहिजे. चिमूटभर हळद घातली आहे, थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे बटाट्याला वगैरे मीठ व्यवस्थित लागलं जातं. आता हे एकजीव करून घ्यायचंय. हे व्यवस्थित एकजीव झालं की ह्याला दोन ते तीन मिनिटं आपण वाफवून घेणार आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून झाकणावरती मी पाणी ठेवणार आहे. आता तीन मिनिटं झालेली आहेत. बटाटे बघा आपले अर्धवट शिजलेले आहेत आणि भाजीला रंग सुद्धा छान आलाय. आता ह्यामध्ये जी आपण मेथीची भाजी बारीक चिरून घेतली होती ती यात घालूया. भाजीचं प्रमाण आता जास्त वाटतंय, पण एक दोन तीन दोन तीन सेकंदामध्ये ही भाजी आता आवळेल, म्हणून आपण सुरुवातीला थोडंसं कमी घालायचंय मीठ. मग जर आपल्याला गरज वाटली तर नंतर घालायचं. हे बघा भाजी कशी आवळली बघा, भाजी आता व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता याच्यावर पुन्हा तीन मिनिटं मी पाणी ठेवून झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. हे बघा तीन मिनिटं झालेली आहे, भाजी आपली तयार झाली आहे. चवीला खूप भारी लागते ही भाजी, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.